बिहारकडे देशाचे लक्ष, उद्या काय होणार?
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
भाजपने देशात लोकसभा निवडणुकीपूर्वी एकापाठोपाठ एक असे धक्के देणे सुरू केले आहे. फोडाफोडी आणि बेरजेचे राजकारण सुरू झाल्यामुळे विरोधक गारद झाले आहेत. भाजपबरोबर घरोबा केलेले नितीश कुमार सरकारला उद्या बहुमत चाचणीला सामोरे जावे लागत आहे. असलेले काठावरचे संख्याबळ आणि आमदारांची नाराजी, शिवाय लालू प्रसाद यादव यांनी मोठे मोर्चेबांधणी केल्यामुळे बिहारमध्ये उद्या आणखी एक राजकीय भूकंप होणार अशी शक्यता आहे. तेजस्वी यादव यांनी बिहारमध्ये राजकीय उलथापालथ होईल असे संकेत दिले आहेत. त्यामुळे उद्या काय होणार याची उत्सुकता देशाला लागली आहे. प्रिसिजन संगीत महोत्सवाच्या पहिल्या दिवशी Solapur आतील हुतात्मा स्मृती मंदिरात अनुपम जोशी यांच्या सरोज आणि शंतनू देशमुख यांच्या तबलावादनाने टाळ्यांचा पडला पाऊस. आज सायंकाळी तेजस आणि मिताली विंचूरकर या पतीपत्नीची तबला बासरीची मैफिल ऐकायला मिळणार. इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात भाजपला मिळाले तब्बल तेराशे कोटी रुपये. Solapur आत हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर सुरू झालेल्या छत्रपती शिवरायांच्या महानाट्याला पहिल्याच दिवशी मिळाला मोठा प्रतिसाद. Solapur विद्यापीठाच्या मुख्य इमारत व परीक्षा भवनाच्या बांधकामासाठी शासनाकडून मिळाले तीस कोटी रुपयांचे अनुदान. देशातील पासपोर्ट धारकांची संख्या पोहोचली नऊ कोटींच्या वर.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
Solapur चे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचे भाकीत, म्हणाले पाच मार्चपूर्वी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागेल. राज्यातील दोनशे सात साखर कारखान्यांनी सातशे अठ्ठेचाळीस लाख मेट्रिक टन ऊसाचे केले गाळप. Solapur आतील नीलमनगर भागात छुप्या पद्धतीने चालणाऱ्या कुंटणखाण्यावर पोलिसांची धाड, एजंट महिलेला अटक. धनगर समाजाच्या वतीने सतरा फेब्रुवारीपासून चौंडी ते मुंबई अशी आरक्षण दिंडी काढली जाणार. सतराव्या लोकसभेच्या अधिवेशनाचा काल ठरला शेवटचा दिवस, मोदींनी केलेल्या कामांचा वाचून दाखवला पाढा. Solapur आतील मजरेवाडी रेल्वे हद्दीजवळ बारा फेब्रुवारी रोजी सकाळी साडेनऊ वाजता रेल्वे जमिनीचे सीमांकन करणार, स्थानिक रहिवाशांना उपस्थित राहण्याचे आवाहन. महिनाभरात सुरू होणार दिल्ली ते श्रीनगर अशी वंदे भारत ट्रेन, अठरा तासांचा प्रवास होणार अवघ्या भारतासाठी. तेरा फेब्रुवारी रोजी शेतकऱ्यांचा दिल्ली मोर्चा, याबाबत पंजाब आणि हरियाणामधील सात जिल्ह्यात इंटरनेट आणि एस एम एस सेवा अकरा ते तेरा फेब्रुवारी दरम्यान बंद राहणार. हायकोर्ट स्विस सहाय्यक पदाचा पेपर सोशल मीडियावर फुटल्यामुळे छत्रपती संभाजीनगरात व्हॉट्सअप चॅनलच्या ॲडमिन विरुद्ध गुन्हा दाखल.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्ठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
बारा फेब्रुवारी रोजी दक्षिण Solapur आतील काँग्रेसचे कार्यकर्ते जाफर पटेल यांच्या सत्कारानिमित्त काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले येणार. लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेसचा हा होणार मोठा कार्यक्रम. एकोणीस वर्षाखालील विश्वचषक स्पर्धेत आज भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात होणार अंतिम सामना. प्रॉव्हिडंट फंडावर मिळणार सव्वा आठ टक्के व्याज, साडेसहा कोटी खातेदारांना होणार फायदा. मुंबईतील घटना ताजी असतानाच पुण्यात दुकान मालकावर गोळीबार करून सराफ व्यावसायिकाने केली आत्महत्या.
मानधनवाढीसाठी आशा वर्कर तसेच गटप्रवर्तक रविवारी मुंबईतील आझाद मैदानाकडे जाणार.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
टाटा मोटर्सने टियागो ही देशातील पहिली ऑटोमॅटिक सीएनजी मोटार केली लॉन्च. ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्या गाडीवर हल्ला केल्याप्रकरणी पुण्यातील माजी नगरसेवकासह दहा जणांना अटक. राज्यातील एकाही जिल्हा परिषदेने योजना पूर्ण न केल्यामुळे जलजीवन मिशन योजनेला सहा महिन्यांची देण्यात आली मुदतवाढ. कोरोनात करोडोंचा भ्रष्टाचार करणाऱ्या ठाकरेंना इतरांवर आरोप करण्याचा नैतिक अधिकार नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा टोला. बांगलादेश, पाकिस्तान आणि अफगाणिस्तानातील बिगर मुस्लिम निर्वासितांना नागरिकत्व देण्यासाठी सी ए ए हा कायदा लोकसभा निवडणुकीपूर्वी लागू करण्याची अमित शहा यांची घोषणा.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.